आता तुमच्या मानेमध्ये, माझ्याकडे तोंड करा. तुमच्या मानेमध्ये C four five C five सिक्समध्ये gap आहे, म्हणजे या ठिकाणी वरगडी खाली सरकली. पण जशी जशी गादी सरकल तशी ती इथली जी नस दबली जाते, इथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पार्ट, शोल्डर आणि हाताला होत नाही इथपर्यंत. पण तुम्ही कधीतरी पडलेले, झटका बसलेला, तर तुम्हाला या ठिकाणी फ्रॅक्चर झालेलं, पण तुम्हाला असं वाटलं की त्याच्यामुळेच हात दुखतोय का? पण ज्यावेळेस तो झटका बसला तो इथपर्यंत बसला, त्यावेळेस इथली जी डिस्क सरकली, पण त्याच्यातली जी गादी असते ती हळूहळू सरकत गेली, घसली गेली, पण इथली नस दबली गेली, इथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पार्ट, शोल्डर या हाताला होतं. म्हणून मानेपासून तुमचा हात दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात. हात सुकायला लागतो, हाताची ताकद कमी होते. याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. पण कितीही गोळ्या औषधं खाल्ल्या, हा जर मेडिसिनने बरा नाही होत. त्याला एकदा म्हणतात पोझिशनला जाईल, जेव्हा गादी लेवलला येईल तेव्हा ती नस चालू होईल. पण याला आले नियमाने पथ्य, म्हणजे उच्या कुशी झोपायचं नाही, हाताला झटका बसेल असं काही करायचं नाही, दोन दोन उशा घ्यायचं नाही, मानेला झटका द्यायचा नाही, डोक्या वजन खांदे वजन घ्यायचं नाही, आंबट वातळ गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल अशा गोष्टी खायच्या नाही. दुसरं, हे तीन महिने नियम पाळणं गरजेचं आहे. पण तुम्ही नियम तोडले, दुखणं परत होईल. ऐंशी टक्के हा प्रॉब्लेम क्लिअर होणार, वीस टक्के शिल्लक राहील. आणि वीस टक्केसाठी मी सांगितलेले नियम पाळणं गरजेचं आहे, नाही तर हा त्रास परत होण्याची शक्यता असते. ठीक आहे, रिलॅक्स. बस, इकडे मान करा, रिलॅक्स. बस, इकडे मान करा. पाय ढिला सोडा, बस, लूज. पायाला मुंगी येणं, पायाला वात येणं असं काय होतं?
होतं कधी कधी.
त्रास होता. माझ्याकडे पण करा, कुशीवर झोपा जाईल, करा अशी. बस, पाय इकडे, डोकं तिकडे करा. काना झोपा जाईल. काना काना. हां, करा अशी. रिलॅक्स. फालतू झोपा असं जाईल. मॅडम, माणूस हात आणि दोन्ही बोट.